नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण घरच्या घरी गरम मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. याआधी मी तुमच्याबरोबर घरच्या घरी हळद कशी बनवायची, घरच्या घरी काळं तिखट कसं बनवायचं, घरच्या घरी धने जिरे पूड कशी बनवायची किंवा घरच्या घरी आपण पावभाजी मसालासुद्धा आपण घरच्या घरीच बनवलेला आहे. तर आज मी तुमच्याशी गरम मसाला शेअर करणार आहे. तर हे नाही मी काय असं काय मोजून मापून प्रमाण घेतलेलं नाही आहे, माझ्या मनाला मी जसं प्रत्येक वेळेस घेते तसं घेतलेलं आहे. तर इथे ना हे दगडी फूल घेतलेलं आहे. दगडी फुल ना असं त्याला साल लागलेलं असतं, मग ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, त्याची साल अशी काढायची, खराब असतं ते. शहाजिरीमध्ये पण खडे असतात, ते पण निवडून घ्यायचे. तर इथे ना मी 15 तमालपत्र घेतलेले आहे, दगडी फुल अंदाजेच घेतलेलं आहे, धणे अंदाजेच, दालचिनी, चक्रीफूल, लवंग, मिरी, जिरे, शहाजिरे, बडीशेप, आपली छोटी विलायची आणि ही ना एक ना जायफळ पण अर्ध घेतलेलं आहे, एक नाही आहे ते अर्धच आहे, पण ते पण नंतर कुट असं बारीक करून टाकणार आहे आपल्या मसाल्यात, ते काय भाजणार नाही. तर इथे ना माझ्याकडे मोठी विलायची नव्हती म्हणून मी घेतली नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घ्या. आणि यात प्रमाण म्हणलं तर ना फक्त दालचिनी कमी घ्यायची का, तर ते ना असं गोडसर असते चवीला, आपल्याला गोडा मसाला करायचा नाही, आपल्याला गरम मसाला करायचा आहे. मग त्याच्यामुळे ना दालचिनीचं प्रमाण कमी घ्यायचं आणि मिरी आणि लवंग आहे ना त्याचं पण प्रमाण थोडं थोडं कमी ठेवायचं, का तर ते जर मसाल्यात जास्त झालं ना तर ते असं चरकत येतं आपल्या जिभेला ह्याला मसाला नंतर, म्हणून मिरी, लवंग आणि दालचिनी याचं प्रमाण फक्त कमी ठेवायचं. तीन वस्तूचं बाकीचं तुम्ही कमी जास्त थोडंसं झालं तरी काही हरकत नाही, का तर आपण काय असं मोजून आणलेलं नाही, ते घरातलं जे मसाला होता ना आपला शिल्लक त्यातलाच थोडा थोडा घेतलेला आहे. जर तुम्हाला असं परफेक्ट असं करायचं असेल तर मग ते 10-10 ग्रॅम सर्व विकत आणून मग धणे जरा जास्त घेऊन असं तुम्ही आता असं पण कधी दाखवेल मी तुम्हाला. पण आता मी ना एक घरचा संपला होता माझा गरम मसाला, तो बनवायचा आहे म्हणून मी जे घरात मी आणून ठेवलेलं असतं एकदमच जास्त त्यातलाच अंदाजे थोडा थोडा काढून घेतलेला आहे. आता माझ्याकडे काही वजन काटा नव्हता ते मोजून घेण्यासाठी. आता पुढच्या वेळेस कधी तुम्हाला मी वजनी प्रमाण ते पण परफेक्ट सांगेल, असं डायरेक्ट आणूनच असं लागेल तेवढाच आणेल विकत आणि सांगेल तुम्हाला. तर आता ना आता हे सर्व मसाले आपण एकत्र केले, तर हे तमालपत्र येण्याचे तुकडे करायचे, म्हणजे ते मिक्सरवर व्यवस्थित बारीक होते. आणि आता हे मसाले काय आपल्याला जास्त भाजत बसायचे नाहीत कढईमध्ये, फक्त गरम करायचेत. ते मिक्सरवर असं सादळल्यावानी असलं की चांगलं बारीक होत नाही ना, म्हणून फक्त थोडंसं कोमट करायचं हाताला आपल्या, त्याचे गरम लागला मसाला की गॅस बंद करायचा. ते हाताला जरासा गरम लागला की बंद करायचं, आणि उगं थोडं थंड होऊन द्यायचं, मिक्सरवर फिरवायचं आणि आपल्या एक चाळणी वाटं ते चाळून घ्यायचं, का तर मोठाड मोठाड आहे ना ते वरी येतं त्याच्यामुळं. आणि हा असा गरम मसाला करून ठेवला ना एक काचेच्या बरणीत की एवढा मसाला एक महिनाभर सहज जातो, पुरतो. विकत्रेची कोणताच मसाला पुढे वापरायचे नाही, तो सब्जी मसाला नाही ना कोणता एव्हरेस्ट नाही ना सुहाना नाही. आपण दररोज असा मसाला करून ठेवला की नाही एक महिनाभर आपल्याला दररोज एक एक छोट्या चमच्याने एक एक चमचा भाजीला टाकले की भाजीला टेस्ट खूप छान येते. विकत्रेचं होता होईल तेवढं आपण टाळायचं, घरच्या घरीच बनवायचं. तर मी मिक्सरवर ते बारीक केलं, त्यात दालचिनी सॉरी ते जायफळ ते थोडं कुटलं होतं ना नंतर ते जायफळ नंतर त्याच्यात टाकलं. आणि आता हे असंच मी बारीक करणार मिक्सरवर आणि चाळणी वाटत चाळू चाळू घेणार, वरचं राहिलेलं आणखीन दुसऱ्या बॅचला आणखीन ते बारीक करणार. तर तुम्ही पण असा गरम मसाला नक्की घरी बनवून पहा. खूप सोपा साधा आहे, याला काय आपण परफेक्ट प्रमाण नाही, फक्त लवंग मिरी आणि दालचिनीचं प्रमाण आता तुमच्या हिशोबाने घ्या, कमी कमी जास्त घेऊ नका, का तर ते मिरी आणि लवंग चरकतं आणि दालचिनी जर जास्त झाली तर तो गोड लागतो आपला मसाला, म्हणून त्याचं परफेक्ट प्रमाण तेवढं जरा कमी घ्यायचं. आणि असा मसाला करून ठेवला ना घरचा कधी पण चांगलाच ना, ताजा बी आणि चांगला पण. तर नक्की बनवा तुम्ही असा मसाला, तुम्हाला आवडेल मी आशा करते. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला आशा आहे तुम्हाला हा माझा गरम मसाला नक्की आवडला असेल. तर तुम्ही पाहू शकता आणि चाळणीत थोडंसं वरी राहिलेलं आहे. आता हे ना थोडंच राहिलं, हे काय मिक्सरवर बारीक होणार नाही, पण ते काय आपल्याला टाकून द्यायचं नाही. आपण एका सुकी भाजी करताना या सुक्या भाजीला ते वेगळंच ठेवायचं आणि सुक्या भाजीला नंतर आपण टाकू शकतो ते. तर आता हा मसाला तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे, विकत्रीच्या गरम मसाल्यासारखा झालेला आहे. तर आता मी ह्या काचाच्या भरणीत भरून ठेवते आणि एक छोटा चमचा त्यात ठेवायचा, म्हणजे आपल्याला छोट्या चमच्याने परत ते रेग्युलर भाजीला टाकता येते, फक्त ओला हात लागून द्यायचा नाही. आणि तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर मग मोठ्या भरणीत भरून ठेवा आणि छोट्या भरणीत लागेल तसा थोडा थोडा काढून घ्या. पण मला तर असं वाटतं की फक्त महिन्या महिन्याचाच करीत राहावं, जास्त एकदम करू नये, म्हणजे वास पण त्याच्यानंतर कमी होतो असं आपण प्रत्येक वेळेस झाकण उघडल्याने ह्याने पण आणि टिकण्याची पण हे राहते ना म्हणून. तर मी आता असंच ह्या भरणीत पॅक बंद करून ठेवून देणार आहे. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा गरम मसाला ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.